जयश्रीराम मित्रांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. गेलतो शाळेजवळ, पोरं घेतलेली प्रॅक्टिस करायला. पोरं घेतली प्रॅक्टिस करायला लागे गेलो, कसरतचा टाईम होता. आबू वाहिनी म्हणलं का फटाफट सौरभ नमस्कार काय बोलायचं याला आता. त्याच्यानंतर घेतलेलं पोरं बोलतो वरती खांद्यावर ज्यांना फिरा गोल गोल राहून. नंतर पोरा बोलतो का गोल घेरा करा ना बोलतो, सराव चालू करा. त्याच्यानंतर घेतली पहिले मानाची प्रॅक्टिस, नंतर घेतली लागे हातांची प्रॅक्टिस. हातांची प्रॅक्टिस झाल्या झाल्या लागे बोलतात का बोलतं कमरं बोलतं असे लचकावा बोलतं जरा. त्याच्यानंतर तर एक पाय पुढं एक पाय मागं बोलतं एकदम कडकमध्ये. नाद नाही करायचा आबूबाईचं कसं काम स्ट्रेचेबल ना एकदम आबूबाई आमचं. त्याच्या उठाबशा मरल्या एकदम कडकमध्ये ना लगे पोराई घेतली चोर लगेच लगे बोलतं एक हातवरती एक खालती लगे घेतली लगे एक्सरसाइज एकदम कडकमध्ये. नंतर लावली शिड्यांची प्रॅक्टिस, कारण की बोललं चालायला लागतं, पोरांची जरा मजा होते बोलतं एकदम कडकमध्ये पोराई लावली ना, पोरांचा खांदा बिंदा एकदम मजबूत करण्यासाठी घेतली ना शिड्यांची प्रॅक्टिस. कसं काम बाई आबूबाई तर घाबरत होता का काय माहीत, पण असं मर्द घाबरायला लागला. सचिन बघा मजाकमध्ये गेला ना परता परता वाचला, काय बोलायचं आता याला. त्याच्यानंतर लगेच तीन एक लावलं. नंतर ती पोरा बोलतो आम्ही समोशांसाठी नाही बोललो प्रॅक्टिससाठी यायला बोलतो आम्हाला व्हिडिओ म्हणजे. नंतर लगेच चढवलं एकदम कडकमध्ये कसं काम त्यानं चढवलं. नंतर लगेच घेतली सनीची शिडी लावला एकदम कडकमध्ये कसं काम. सनीची शिडी एकदम कडकमध्ये लावलं. आज काहीतरी नवीन ये बघा परते परतचं कामच पच्चीस वाचला परता परता. त्याच्यानंतर लगेच घेतला परत एकदा लावायला नवीन ट्रॅकमध्ये. नंतर चढवला शुभमला वरती. नंतर एकदम कडकमध्ये चढवला युवराजाला. युवराजा कडकमध्ये कसं काम. नंतर पोरा बोलता आणि लावा बोलतो डबल एकदम. माझ्या तब्येत जरा डाऊन होती त्याच्यामुळं मी जरा काही तेवढी मजा नाही आली, पण मजा आली थोडीशी, पण पक्की नाही आली. नंतर मला उतरवला खाली एकदम कडकमध्ये. सायल होतं याला हे मग या व्हिडिओमध्ये काय काही समजलं नाही, तुम्हाला समजलं कमेंट्स करा. नंतर घेतली आमची शिडी लावलं पाचची कसं काम. मी होतो खाली एकदम कडकमध्ये, पण तर आज वेट बी होता आणि जवळ मजा नाही आली कारण की जरा डाऊन होतं. चला व्हिडिओ आवडले असेल तर तुम्हाला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा, मित्रांना पाठवा तुमच्या आणि फटाफट या सरावाचं कमी दिवस चालू होतं. यूट्यूब सबस्क्राईब करा.